रील्स बनवून तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्याचा सर्वांना आणि स्वतःचा जीव देखील याची काळजी घेणं आवश्यक का आहे अमरावती शहरामध्ये काल दुपारी भर होणार देवीदास इंगोले या व्यक्तीनं अमरावती शहरातील पंचवटी आणि राजकमल चौकामध्ये दोन रील स्टारचा धुमाकूळ यावेळी बघायला मिळाला भर रस्त्यात रील्स साठी व्हिडिओ बनवला आणि यावेळी दोन्ही बाजूने ट्रॅफिक लागलेलं असताना देखील दोन रील स्टार मात्र बेधडकपणे खुलेआमपणे नाचत होते यावेळी त्यांच्या जवळून गाड्या जात होत्या तरी देखील ते दोघेही हटले नाहीत लाईक्सच्या नादात जीव धोक्यात घालणं योग्य आहे का या घटनेची दखल पोलिसांनी देखील घेतलेली आहे अमरावती शहराच्या पंचवटी चौकामध्ये हा ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला हा व्हिडिओ आहे दोघांनाही स्पष्टीकरणासाठी पोलीस ठाण्यात बोलावलंय अशी माहिती पोलीस आयुक्त कल्पना बारावकर यांनी दिले या, या प्रकरणी इंगोले याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून पुढील कारवाई पोलीस सध्या करत आहे बरोबर आहे जो पंचवेटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे दुपारची वेळ आहे कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतो आहे की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये दे स्पष्टीकरण देण्यासाठी परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून असं जर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे मला वाटतं राठवड जी महिला आहे ती इथली नाही आहे म्हणजे अमरावतीमधली नाही नाही आहे परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत सध्या तर ता ताब्यात घेतलेलं आहे पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे